नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये खूप काही बदल या ठिकाणी झालेला आहे. आता कोणत्या इयत्तेसाठी कसा बदल झालेला आहे आणि काही वर्गांचे जे आहे तो अभ्यासक्रमसुद्धा या ठिकाणी बदल होणार आहे. तर ते कोणकोणत्या वर्गांसाठी या ठिकाणी बदल होणार आहे, कोणकोणते नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या ठिकाणी बदल झालेला आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच घंटेचे बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पहिली ते दहावी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएशनचे असेल, UG PG इतर व्यावसायिक अभ्यासक्रम असेल, या सर्वांचे अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आजचीच आलेली ही लेटेस्ट अपडेट आहे की जूनपासून नवे शैक्षणिक धोरण या ठिकाणी लागू होणार आहे. यामध्ये जे पहिलीसाठी आहे तर नवीन अभ्यासक्रम या ठिकाणी असणार आहे आणि त्यासोबतच त्यांना हिंदी भाषासुद्धा अनिवार्य असणार आहे. म्हणजे हिंदी हा विषयसुद्धा पहिलीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे आणि त्यांना CBSE pattern या ठिकाणी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये लागू करण्यात येत आहे. त्यानंतर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये 2020ची जे NEP आहे ती अंमलबजावणी महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणात यंदापासून सुरू होत असून जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षात पहिलीसाठी नवा अभ्यासक्रम असेल. हे शिक्षण धोरण 4 टप्प्यांमध्ये विविध वर्गांना लागू होईल आणि मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य असणार आहे. जसं की CBSE pattern लागू असणार आहे, त्यासोबतच हिंदी विषय हा सुद्धा अनिवार्य असणार आहे. त्यानंतर जूनपासून पहिलीसाठी आणि या शैक्षणिक वर्षापासून 4 टप्प्यात विविध वर्गांना नवे शैक्षणिक धोरण लागू करणारा शासन निर्णय बुधवारी शालेय शिक्षण विभागाने जारी या ठिकाणी केलेला आहे. जसं की या अगोदर जे आहेत तर काही हे जे होते, जसे की NEPची जी अंमलबजावणी पदवी अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक वर्ष 23-24 शैक्षणिक वर्षापासून सुरू झाली, यंदा शालेय शिक्षणात सुरू होईल. त्याच पद्धतीनं त्यासाठी NCERTच्या धर्तीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने आता SCERT राज्य अभ्यासक्रम आराखडाही तयार केला. आता प्राथमिक आणि माध्यमिक असे विभाग राहणार नसून त्याऐवजी पायाभूत, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक अशा 4 स्तरांमध्ये इयत्ताची विभागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी जे बोर्ड आपण म्हणायचो 10वी 12वी बोर्ड परीक्षा होती त्याचंसुद्धा या ठिकाणी महत्त्व अतिशय कमी होणार आहे. आता 4 टप्प्यामध्ये या ठिकाणी शिक्षणाची विभागणी केली गेलेली आहे. जसं की पायाभूत असेल, त्यानंतर पूर्वतयारी, नंतर पूर्व माध्यमिक असेल आणि माध्यमिक असेल, अशा 4 टप्प्यामध्ये या ठिकाणी इयत्तेची विभागणी झालेली आहे. आता त्या टप्प्यामध्ये कसे या ठिकाणी वर्ग असणार आहेत तेही आपण या ठिकाणी थोडक्यात बघून घेऊयात. जसं की इयत्ता दुसरीपर्यंत जे विद्यार्थी असेल तर ते पायाभूत स्तरमध्ये असेल. त्यानंतर तिसरी ते पाचवीचे जे विद्यार्थी आहे यांचा समावेश जे आहे ते पूर्व तयारी या स्तरात असेल. त्यानंतर 6वी, 7वी आणि 8वी या 3 इयत्ता पूर्व माध्यमिक स्तरात असतील आणि 9वी ते 12वीपर्यंत माध्यमिक स्तर गणला जाईल. म्हणजे या ठिकाणी 9वी ते 12वीपर्यंत सर्व विद्यार्थी माध्यमिक स्तरामध्ये येणार आहे. या ठिकाणी आता बोर्डाचं महत्त्व फार कमी होणार आहे. यानंतर विषय वगैरे दिलेले आहेत, विषयामध्ये फार काही जास्त बदल नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर खाली जे तुम्ही बघणार आहे तर आता काही विद्यार्थ्यांचं म्हणजे शैक्षणिक वर्षानुसार जे आहे पुढे अभ्यासक्रमसुद्धा या ठिकाणी बदल होणार आहे. जसं की यंदा पहिलीला नवीन पुस्तके या नव्या धोरणानुसार असतील, म्हणजे पहिले जे CBSE pattern होणार आहे तर त्यांचं सगळे विषय जे आहेत तर ते नवीनच असणार आहे. परंतु यानंतर शैक्षणिक वर्ष 2026-27मध्येच म्हणजेच पुढल्या शैक्षणिक वर्षात दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या इयत्तांच्या अभ्यासक्रमात बदल केला जाणार आहे. त्यानंतर इयत्ता 5वी, 7वी, 9वी आणि 11वी या 4 वर्षांचा अभ्यासक्रम तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 2027-28मध्ये बदलणार आहेत. आणि त्यानंतर अंतिम टप्प्यात जे आहे 2028-29मध्ये 8वी, 10वी आणि 12वी या इयत्तांची पुस्तके बदलणार आहेत. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने सर्व जे वर्ग आहे 12वीपर्यंतचे यांचा अभ्यासक्रमामध्ये या ठिकाणी बदल होणार आहे, परंतु त्याला अजून वेळ आहे. प्रत्येक वर्षी थोडे वरवरचे वर्ग अशा पद्धतीने हे या ठिकाणी बदल करण्यात येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये खूप काही बदल या ठिकाणी होणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाला खूप सोपं होणार आहे. अजून तुम्हाला या ठिकाणी टप्पा वगैरे बघायचा असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विषय वर्गाचा अभ्यासक्रम कधीपासून या ठिकाणी बदल होणार आहे तो सुद्धा या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. सो I hope की संपूर्ण माहिती आपल्याला कळाली असेल. अजून काही डाऊट शंका असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता. चला मग भेटू आपण अशाच अपडेटसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.